हेरवाडे कॉलनी इथं श्री 1008 भगवान चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरात श्री त्रैलोक्य महामंडल आराधना महामहोत्सव 1008 कलशांनी अभिषेक, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, विश्वशांती महायज्ञ, आराधना विसर्जन, श्री विहार रथोत्सव इत्यादी कार्यक्रम झाले. सकाळी सुप्रभात सौधर्म इंद्र सपत्नीक मनीष कुसनाळ यांची हत्तीवरून सवाद्य मिरवणूक आगमन झाले. मंदिरात पंचामृत अभिषेक झाला. त्यानंतर शुभम पाटील यांनी मिरवणुकीने हत्तीवरून जलकुंभ आणलं. संपूर्ण विश्वात धनधान्य, ऐश्वर्य, बलयश, कीर्ती वृद्धिंगत होवो, दुःख, दारिद्र्य, दुर्घटना, रोगशोक यांचा नाश व्हावा, प्रत्येक जीवाला सुखशांती समाधान लाभावी यासाठी 108 जप आणि मंदिर मानस्तंभ चतुर्मुख जिंबिंबवरती 108 कलशानं प्रार्थनापूर्वक अभिषेक करण्यात आला. विश्वशांती महायज्ञामध्ये पूर्णाहुती देण्यात आली. त्यानंतर हेलिकॉप्टरमधून मंदिर विधान महामंडलवरती पुष्पवृष्टी करण्यात आली. याचा मान समेत खवाटे, अण्णासो चौगुले, उल्हास चौगुले यांनी मिळवला. त्यानंतर 108 भाविकांनी हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली. संध्याकाळी रथोत्सव निघाले. यामध्ये पूजा पराग बगणे, श्रेणिक पाटील, सुरेश चौगुले, निखिल प्रीतम, सौरभ, संदीप बाबुराव नर्दे यांनी मिळवला. रात्री उशिरा सवाद्य मिरवणुकीनं रथोत्सव संपन्न झाला. महोत्सवासाठी योगदान दिलेल्या प्रत्येक श्रावक श्राविका यांचा सन्मान करण्यात आला. या महोत्सवासाठी श्री 1008 भगवान चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट, श्री त्रैलोक्य महामंडल आराधना महामहोत्सव समिती, दक्षिण भारत जैन सभेचे वीर सेवादल, वीर महिला मंडळ, हेरवाडे कॉलनी आणि पंचक्रोशीतील समस्त श्रावक श्राविका उपस्थित होत्या.